ठिकाणी दोन शब्द बोला.
आज धोबे पाटील व आपले शिवाजीदादा खवणे, धोबे पाटलांच्या माध्यमातून जो काही येथे गुणवंतांचा सत्कार केला, त्यांना प्रोत्साहन दिलं, असे सत्कार दरवर्षी झाले पाहिजे. गुणवंताचा सत्कार हा झालाच पाहिजे. आणि इथं जे शिवाजीदादा खवणे यांनी जे बालसंस्कार शिबिर जे सुरू केलं ते खूप वाखाणण्याजोगं आहे. कारण की आपल्या धर्मामध्ये असे शिबिर होत नाही बघा मित्रांनो, आपल्या धर्मात हे शिबिर होत नाही, हे शिबिर झाले पाहिजे. आपल्या लेकरांना, आपल्या मुलांना अशा शिबिरातून आपला धर्म कळायला पाहिजे.
आणि किती सूक्ष्म पद्धतीनं आमच्यासारख्या काम करणाऱ्या समाजातल्या लोकांचं सर्वेक्षण करत आहात, हीच खऱ्या अर्थानं म्हणजे तुमच्या मोठेपणाची पावती या ठिकाणी मला तुम्हाला द्यावी वाटते. आणि आम्ही सगळ्या पुरस्कार स्वीकारणाऱ्या, आज पुरस्कृत करणाऱ्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही तुमच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. परमेश्वर गुरुजी तुम्हाला भरपूर मोठी शक्ती देवो की तुम्ही असेच समाजामध्ये कौतुकाच्या थापा आमच्या सारख्यांच्या पाठीवर मारत चाला. बारा हत्तीच्या बळाने याचं परतफेड करण्याची आज तुम्हाला या ठिकाणी मी आश्वासन देतो, विश्वास देतो. मी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून मागच्या सतरा वर्षापासून कार्यरत आहे. तणावमुक्त जीवन, व्यसनमुक्त तरुण आणि निरोगी जीवन पद्धतीने आम्ही गावागावामध्ये काम करतो. आणि त्याचबरोबर मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती फार भयानक आहे. जिथं पन्नास फुटावर पाणी लागत होतं, आज ते सात सातशे आठ आठशे फुटापर्यंत पाणी पातळी खोल गेली आहे. आज शेतकऱ्याच्या समोर दोनच संकट आहे. पाणी पातळी खोल गेल्यामुळे आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि अतिवृष्टीमध्ये कित्येक दिवस पाणी साचून राहिल्यामुळे पिकांचा हातातोंडाशी आलेला घास निघून जातोय, पिकाचं नुकसान होतंय आणि रानं पाणी धरून चिबडतात आणि परिणामी शेतकरी पूर्ण कोलमडून पडलेला आहे. मी बा दोन हजार बारा पासून नदी पुनरुज्जीवन कार्यक्रम, जलयुक्त शिवार अभियान, पाणलोट विकासावर काम केलं, पण माझं समाधान होत नव्हतं. लाखो करोडो रुपये खर्च करून दोन गावं करा, तीन गावं करा, चार गावं करा. शंभू महादेव आणि त्याच्या परिसरातल्या दहा गावाचा पाणलोट आम्ही दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस ला केला. शंभू महादेव, बोरगाव, शंभू सावरगाव, कटाळा खुर्द, कटाळा बुद्रुक, यदलापूर, वाई, गुळकंड, गुळकंड तांडा हे गावं आज ते बारमाही बागायतदार झाले. ज्या पांगरीमध्ये बंजारा समाजाचे लोक दारूच्या भट्ट्या पाडून उपजीविका करायचे महाराज, आणि निलेश भैया काही कालांतरानं आपल्या समाजातले मुलं पण वावरामध्ये दारूच्या भट्ट्या पाडून जगायचे. हा व्यवसाय होता. पांगरीची कहाणी त्या गावातल्या जवळचे आहेत ते.
की दररोज भांडणं आणि पोलीस केस झाल्याशिवाय त्या गावाचं म्हणजे हे रेकॉर्ड होतं. त्या गावात आपण पाण्याचं काम केलं आणि ते लोक सगळे शेतात राहायला गेले आणि आज हजाराचं उत्पन्न लाखात पोहोचलंय. जेवढे दारूच्या भट्ट्या पाडणारे तरुण होते त्या तरुणांनी आज लाखो रुपयाच्या शेती व्यवसायामधून इन्कम सुरू असो. कशामुळे वाढत चाललंय? जमिनीतली पाणी पातळी खोल का चालली आहे? आपल्याला जर विचारलं तर आपण म्हणू पाऊसमान कमी झाला महाराज, पण पाऊसमान कमी नाही झाला. आज पाऊस पडतो आणि वाहून जातो, त्याला थांबायला जागा नाही आणि जमिनीमध्ये मुरायला पण रस्ता नाहीये आणि म्हणून पाण्याची पातळी वरचीवर खाली चाललेली आहे. आणि मग अशा
संभाजीनगर शहरातील संतकृपा सेवा प्रतिष्ठान आणि समर्थ सेवा समूह मित्रमंडळ या संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे आम्ही समाजात सामाजिक बांधिलकीच्या भावनेनं ज्या महान व्यक्ती एक उल्लेखनीय अलौकिक असं कार्य करत आहेत अशा लोकांना मंडळाच्या वतीनं सन्मानित करून गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करतो. मराठवाडा भूषण समर्थ गौरव पुरस्कार असे या पुरस्काराचं नाव आहे. समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये मग ते सामाजिक कार्य असो, शैक्षणिक असो, शेतीविषयक असो, कृषी क्षेत्रातला असो, अशा लोक जी लोक काम करतात आणि प्रसिद्धीपासून अलिप्त आहेत अशा लोकांचा आम्ही शोध घेऊन त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना आम्ही पुरस्कार प्रदान करतो. यावर्षी ग्राम विकास क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय असं काम केलेले आणि ज्यांनी करोडो रुपयाचे पुरस्कार आपल्या ग्रामपंचायतीला मिळवून दिलेत असे स्वर्गीय संतोषांना देशमुख, सरपंच, ग्रामपंचायत मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड यांना हा पुरस्कार आम्ही यावर्षी प्रदान केला. त्याचप्रमाणे उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या नावाचा ठसा उमटवला असे सन्माननीय प्राचार्य प्रतापरावजी काका बोराडे यांनाही आम्ही यावर्षी मराठा भूषण समर्थ प्राचार्य गौरव पुरस्कार दिला. त्याचप्रमाणे शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी जे अहोरात्र झटून ज्यांनी शेतकऱ्यांची शेती पाणीदार केली, ज्या गावात एक एकर शेतीसुद्धा बागायती नव्हती अशा सुमारे दीडशे गावामध्ये ज्यांनी क्रांती करून बारमाही बागायती शेती निर्माण केली असे जलतारा अभियानाचे जनक असलेले माननीय प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तमजी वायाळ सर यांना मी यावर्षी मराठवाडा भूषण समर्थ जलदूत गौरव पुरस्कार दिला. त्याचप्रमाणे मराठी साहित्याच्या मराठी गझल क्षेत्रामध्ये ज्यांचं अतिशय अलौकिक असं कार्य आहे असे मराठी गझलकार माननीय प्राध्यापक डॉक्टर रेणुकादासजी भारसवाडकर सर यांना आम्ही यावर्षी मराठवाडा भूषण गझल गुरु पुरस्कार देऊन त्यांना आम्ही सन्मानित केलेला आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्याच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये जी कामगार मंडळी स्वतःची नोकरी, घर, प्रपंच सांभाळून सामाजिक बांधिलकीच्या भावनेने काम करतात, अशा कामगारांचा गौरव व्हावा म्हणून आम्ही त्यांना मराठवाडा समर्थ गुणवंत कामगार पुरस्कार देऊन त्यांचा आम्ही सन्मान करतो. यावर्षी अशा सात कामगारांचा आम्ही सत्कार पुरस्कार देऊन गौरव केलेला आहे. त्यामध्ये बजाज ऑटोमधील सत्यविजय देशमुख, बजाज ऑटोचेच चंद्रकांत कांबळे, बजाज ऑटोमधील सुरेश बोर्डे, एस टी वर्कशॉपमधील प्रशांत दांडगे, पत्रकार क्षेत्रातील परतूर येथील बालाजी ढोबळे सर, त्याचप्रमाणे दैनिक दिव्य मराठीचे श्री भांडोले सर, अशा लोकांचा आम्ही या ठिकाणी मराठवाडा समर्थ गुणवंत कामगार पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे.
हं. पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, मानपत्र, भगवद्गीता, तुकाराम गाथा आणि एक तुळशीचं झाड आम्ही त्यांना या बक्षीस भेट म्हणून दिलेलं आहे.
सर,
हे आमचं जवळपास बारा वर्ष आहे.
आपलं नाव सर?
मी दत्तात्रय ठुबे पाटोदकर, बजाज ऑटोमध्ये कामगार आहे आणि या एन जी ओ संस्थेचा अध्यक्ष आहे.
तेची रचावी जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध,
चला घ्या.
या माऊली ज्ञानोबारायांच्या ओळीप्रमाणे आज एक मे दोन हजार पंचवीस यावर्षी श्री समर्थ सेवा मित्रमंडळाच्या वतीने आज या ठिकाणी अनेक पुरस्कार देण्यात आले आणि सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये डॉक्टर वायाळ सर यांनी जलतारा या माध्यमातून अनेक गावांना पाणी दिलं, अनेक शिवारं त्यांनी हिरवीगार केली, अनेक गावचे टँकर बंद केले. त्या माध्यमातून त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. तसेच संतोषांना यांचाही सुद्धा मस्साजोग येथील सन्मान या ठिकाणी ठेवलेला होता. त्यांच्या सुकन्या वैभवताई यांच्याकडे तो सुपूर्त करण्यात आला. गजलकार त्यांचाही सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. असे अनेक सन्मान या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून देण्यात येते. असे सन्मान जे समाजामध्ये अनेक कर्तबगार व्यक्ती आहेत, समाजासाठी अहोरात्र धडपड करतात, त्या व्यक्तीचा यथोचित सन्मान होणं हा अत्यंत गरजेचा असतो. त्यांच्या गुणाचा, त्यांच्या कलेचा गुणगौरव होणं अत्यंत गरजेचं असतं. या लोकांना सन्मानित केलं म्हणजे त्यांना ऊर्जा मिळते आणि भविष्यात आपल्याकडून उत्तरोत्तर पुन्हा समाजहितासाठी काहीतरी कार्य घडावं या माध्यमातून ते कार्यरत होत असतात. तसेच याच समर्थ सेवा मंडळामध्ये भव्य बाल सुसंस्कार शिबिर हे सुद्धा चालू आहे. सन्माननीय दत्तरावजी ठुबे साहेब यांनी ज्ञानाई गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था सेलूच्या माध्यमातून बाल सुसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये वीस मुली आणि पंचवीस मुलं हे पंचेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्यांना बाल सुसंस्कार या ठिकाणी देत देण्यात येत आहे. लालयेत पंचवर्षांनी दशवर्षांनी ताडयेत प्राप्तेतु षोडश वर्षे पुत्र मित्र वदाचरे. अपत्याचा लाड पाच वर्षे करावा, दहा वर्षे त्याला ताडण करावं आणि एकदा दहा पाच पंधरा वर्ष झाली की सोळापासून बावीस वर्षाचा मुलगा होईपर्यंत त्या वडिलांनी त्या मुलासोबत मित्रवत आचरण करावे, म्हणजे तो भविष्यात सुसंस्कारित घडत असतो आणि सज्जन म्हणून समाजात काम करत असतो. असं हे शिबिर या ठिकाणी चालू आहे. या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा.
मे रोजी समर्थ सेवाभावी संस्था यांच्या वतीने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवाजीदादा खवणे व ठुबे पाटील यांच्या माध्यमातून आज गुणवंत मराठवाडा भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आले. गझल क्षेत्रातील व आपल्या जल क्षेत्रातील, परत कृषी क्षेत्रातील, पत्रकार क्षेत्रातील जे नावान्यजोगं काम करणारे जे आपले आहेत त्यांना हा मराठवाडा भूषण पुरस्कार देण्यात आला. त्यांना मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील कार्यास त्यांच्या पुढील कार्यास गती लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.